गेली कित्येक वर्षाची जी मागणी होती सातारा वाढवण्याची विशेषतः उद्योगक आहे या ठिकाणी आरो ऑफिस असलं पाहिजे त्याला मंजुरी सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी त्यांच्या काळामध्ये केली होती आणि सन्माननीय पालकमंत्री शंभूराज असतील किंवा स्वतः राजे असतील आणि कलाकार घेऊन ते कार्यालय देखील बांधण्यासाठी आम्हाला सरकार मिळतो त्या कार्यालयाचंच उद्घाटन आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपण सुरुवातीला मला विचारलं की तुम्ही तिथं कसं काय भेटीला आला आणि भीती काय ठरलं भेटी थेट ठरलं महायुतीची ताकद वाढवायची बाकी काही ठरलं नाही दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चारपासून मी आणि सन्मान्य राजेसाहेब हे एकत्र विधानसभेमध्ये होतो सहकारी म्हणून एन सी बीमध्ये देखील काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये येत असताना त्यांच्या घरी फक्त सगळी होती केलेली एक महत्त्वाचा विषय म्हणजे की दे दे ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल आमचे फार वक्तव्य व्हावा आणि याच्याबद्दल कायदा व्हावं अशी मागणी उदयराजींनी केलेली होती किंवा अनेकांची मागणी यामध्ये असे आम्ही मागणेच सहमत आहोत त्याच्यामध्ये काही वाद असण्याची काही गरज नाही छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील यांचा आव्हान महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सहन केला जाणार नाही ही आमची काटणाची आणि आमच्या पक्षाची देखील भूमिका आहे आणि याच्यातनं औरंगजेबाचं उदासीकरण कोण करत असेल तर त्याला देखील ठरावे देणार नाही आणि म्हणून याच्यासाठी जर कायदा त्याचं रूपांतर करण्याची मागणी जर कोणी केली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की राजने केली असेल की त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आय टी पार्क उभारण्याच्या त्या दोन जागा बघितलेल्या होत्या त्याच्या अनुषंगाने सध्या काय चालू काय चर्चा झाली नाही झालेला चर्चा मी तेच सांगितलं की आठ दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये आय टी पार्क निर्माण करावा ही भूमिका राज्यांची होती त्याच्यावर चर्चा झाली काल आमचे दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागांचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सर्व नेऊन केलेला आहे की सकारात्मक आहे आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन नीट जाणार आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या जिल्ह्यामध्ये भसवणचा दर्जा मोठा तीन हजार एकर मध्ये होतोय त्याचं देखील नियोजन कसं करायचं घेऊ शकलं त्याचा देखील आम्ही निर्णय घेणार आहोत आणि इथल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांची चर्चा करून त्यांच्या अडी अडचणी सोडवण्याचा देखील प्रयत्न आहे मुंबईमध्ये मध्ये आता सध्या आता पाणी नाहीये दुष्काळी परिस्थिती आहे म्हणजे आता भौगोलिक सगळं अभ्यास केला तर आजपर्यंतचा दुष्काळी म्हणूनच त्यांच्या शिक्का आहे अशा ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला एमआयडीसी उभारणार आहात त्यावेळेला तुमचं नियोजन नेमकं कसं असणार एक याची महत्वाची गोष्ट आहे की एमआयडीसी उभारत असताना पूर्वीचे जे स्थानिक रहिवासी आहेत पूर्वीचे जे उद्योजक आहेत पूर्वीचे जे शेतकरी आहेत त्यांचा पाण्याचा कोठा कुठेही कमी होणार नाही ही आमच्याकडनं दक्षता घेतली जाईल उलट एम आय डी सी आल्यानंतर पाण्याचा कोठा आम्ही वाढवू आणि त्याचा सप्लाय देखील जे रेसिडेन्शियल अपार्टमेंटमध्ये राहत आहेत किंवा निवासी व्यवस्थेमध्ये राहत आहेत त्यांना पूर्वीच्या इंडस्ट्रीला आणि शेतीला देण्याचा प्रयत्न करू मराठी भाषेला असलेल्या पाण्यातला आम्ही कोठा काही घेणार नाही एक महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात सर्व जातीचे लोक राहतात भाषेचे लोक राहतात त्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे परंतु महाराष्ट्र मध्ये राहून मराठी भाषेच्या बाबतीमध्ये जर कोण जर वेळ वाकडं करणार असेल तर त्या संदर्भामध्ये देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि त्याची माझी बैठक पोलीस विभागाशी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं पुढच्या पंधरा दिवसात होणार टॅन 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 जी केम आठ आठ माझी दळणाची कटकट मिटली टॅन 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 गहू ज्वारी बाजरी मिल मिलेट स्पायसेस सिरियल्स ग्राइंड एव्हरीथिंग हियर जी केम आटा चक्की टॅन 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 जी केम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 टँग